कविश्रेष्ठ वि.वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या कवितांचं अभिवाचन आणि नटसम्राट या अजरामर नाट्यकृतीतील स्वगतांचं सादरीकरण करीत महाराष्ट्र साहित्य परिषदेची अहमदनगर शाखा आणि जिल्हा वाचनालयाच्या वतीनं संयुक्तपणे मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला.
मराठी भाषा ही आपल्या दैनंदिन व्यवहाराची, रोजगाराची, जीवनाची भाषा झाली पाहिजे. आधुनिक काळात ही भाषा टिकवण्यासाठी तसेच विस्तारण्यासाठी या भाषेचा सर्वांगीण विकास होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हा माहिती अधिकारी राजेंद्र सरग यांनी केलंय. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने मराठी ग्रंथांचे तसेच लोकराज्य मासिकाचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमास जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुभाष मुंडे, संपत वाघचौरे, बापू शिवदे, संदीप नन्नवरे, लक्ष्मण सोनाळे, प्रियंका भोगे आदींची उपस्थिती होती. जिल्हा माहिती अधिकारी सरग हे म्हणाले, मराठी भाषेला आणि साहित्याला मोठा वारसा आहे. या वारसा जपण्याचे, त्यात वाढ करण्याचे आपण सर्वांसमोर आव्हान आहे. मराठी भाषेचा केवळ पोकळ अभिमान न बाळगता कृतीतून मराठी भाषेवरील प्रेम व्यक्त झालेले दिसले पाहिजे.
27 फेब्रुवारी म्हणजे वि.वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस आणि हा जन्मदिवस हा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हा मराठी भाषेचा एक अभिमान आहे. मराठी राजभाषा दिन म्हणजे आपण मराठी भाषेचा गौरव या दिवशी करतो. आपली मातृभाषा ही मराठी आहे. आपण दुसऱ्या कुठल्याही भाषा आत्मसात करणं हे या दृष्टीने वाईट किंवा गैर असं नाही आहे. आपण ते आव्हान म्हणून केलंच पाहिजे. परंतु जी आपली खरी मातृभाषा आहे, मराठी मातृभाषा, तिचा जो आज ऱ्हास होत चालला आहे किंवा लोप होत चाललेला आहे, ती खऱ्या अर्थाने जपवणं किंवा इतर भाषा आत्मसात करत असतानाच आपल्या भाषेचा कुठे कमी वापर किंवा ती कमी काळाआड जाईल अशा दृष्टीने होणार नाही याची खबरदारी घेणं ही आपल्या आजकालच्या सर्व युवकांची म्हणा किंवा प्रत्येक माणसाचीच ही एक हे कर्तव्य आहे.
महाराष्ट्राचं साहित्यातील आराध्य दैवत समजले जाणारे कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिन हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून आज आपण साजरा करत आहोत. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामार्फत या निमित्ताने मराठी साहित्यातील दर्जेदार पुस्तकांचं व लोकराज्य या मासिकांचं ग्रंथ प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. मराठी भाषा ही सौंदर्य समृद्ध आहे. तर या निमित्ताने मराठी भाषेचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
आज कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून या ठिकाणी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामध्ये साजरा होत आहे. या निमित्ताने जिल्हा ग्रंथालय अधिकारी तसेच जिल्हा माहिती अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहून या मराठी पुस्तकांचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आणि मराठी भाषा वाढवण्यासाठी या दोघाही मान्यवरांनी अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांनी किंवा आम्ही प्रोत्साहित करून सर्वांनी मराठी पुस्तकं वाचावी असं आवर्जून या ठिकाणी वाचकांना आवाहन करणार आहोत.
जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुभाष मुंढे यांनीही मराठीचा गौरव करताना वाचन चळवळीचे महत्त्व अधोरेखित केले. मराठी वाचकांना उत्तमोत्तम ग्रंथ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येत असून इतर भाषांप्रमाणेच मराठी भाषेतील अनुवादही वाचकांना उपलब्ध व्हावेत यासाठी प्रयत्न केले जातील. तसेच मराठी भाषेचे संवर्धन आणि प्रचार प्रसार झाला पाहिजे. आपली मराठी भाषा सकस होण्यासाठी वाचनही सकस झाले पाहिजे, असेही ते यावेळी म्हणाले. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.